4-5 ತಿಂಗಳಿಂದ
4 ते 5 आठवड्यापासून हत्तीचा त्रास चालू आहे. पहिले 2-3 हत्ती आले, त्यानंतर 12 आले, नंतर 8 ते 18, परत 32 हत्ती आले. एक एक आठवड्यात रॉंगमध्ये येतात. आमच्या इस्टेट वर्कर दोन जणांना त्यांनी इंजुरी केली. त्यातला एकटा अजून कामावर आला नाही. कमरेला इंजुरी झाली आहे. फॉरेस्ट टीमला सांगितलं आणि कॅप्चर करण्यास सांगितलं.
ಏರಿಯಾ ಎಲ್ಲ
फॉरेस्ट टीममधून बाहेर काढण्यासाठी मदत केली. आम्ही फॉरेस्ट टीमला सांगत राहतो, ते आपलं काम करत राहतात. सकाळी कामाला लेबर पाठवलेत. हत्ती आले असं कळल्याबरोबर लेबर रिटर्न आले आणि 8 दिवस कामावर नाही. परत आमचे कॅम्पचे लेबर आसामवरून आलेत. 7-7 दिवस काम नाही. मग ते विचारतायत, आम्ही एवढ्या लांबून कामाला आलो आणि काम नसताना आम्ही कसे रिकामे बसायचे? मग लेबर पगार मागतात. काम करायच्या अगोदर पगार कसा देणार? आणि आम्हाला तो परवडत नाही. आता परत पावसाळा सुरू होणार, त्या अगोदर सगळी कामे पूर्ण व्हायला हवी. दोन वेळा हत्ती पकडायला आले खरा, परंतु त्यांना पकडायला जमला नाही. नंतर एक हत्ती पकडला आणि दुसरा हत्ती एस्केप झाला आणि कॉफी इस्टेटमध्ये फिरायला लागला. सोलर फेन्सिंग केलेला तो सगळा त्यांनी डॅमेज केला आणि ते इस्टेटमधील मेन रोडवरून फिरून गेला. त्यामुळे सोलर सिस्टीमचा मोठा फायदा होईल असंही आपण सांगू शकत नाही.
ಕೆಲಸ ಇಲ್ಲ.